नमस्कार काव्यरसिकहो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 4 एप्रिल मालवणी भाषा दिवस, त्यामुळे आज आपण एक मालवणी कविता ऐकणार आहोत. ही कविता ज्या विषयावर आहे तो विषय फक्त कोकण प्रांत किंवा मालवणापुरताच मर्यादित नाही, एकूणच आपल्या माणसांमध्ये किंवा सगळ्या माणसांमध्ये गुणदोष असतातच. त्यातील एक आहे, म्हणजे एक निरीक्षण केलं तर अनेकदा समारंभात, कोणत्याही सुखदुःखाच्या समारंभात जेव्हा माणसं भेटतात, विशेषतः आनंदाच्या लग्नकार्य किंवा आणखीन काही विधी असेल तर, तेव्हा न भेटणारे माणसंसुद्धा आपल्याला भेटतात. तेव्हा आपण त्यांना मनमोकळेपणे बोलून किंवा आनंदाने, तर त्यापेक्षा बरीचशी माणसं ही त्यांच्याबद्दलच्या काही जुन्या आठवणी, जुने किस्से, त्यांच्या काही जुन्या घटना ते मनात त्यांचं किल्मिष ठेवून ते वागत असतात. त्यामुळे कित्येक माणसं समोरासमोर असतात, जवळ असतात, म्हणजे मनाने कोसो दूर असतात, खूप लांब असतात. पण अशीही माणसं असतात की जी आपल्याला कधी भेटतच नाहीत, पण ती आपल्याबरोबर मनाने असतात असं वाटतं. अशी <clears throat> एक साधारण बऱ्याच कार्यक्रमात असं बघून, आणि ही कविता मी तेव्हाच लिहिली जेव्हा एका लग्नाला गेलो होतो, म्हणजे तिथे तसं काय घडलं नव्हतं, पण मला ते असं वाटलं तसं, म्हणजे की बरीच माणसं लग्नात आपापले हिशोब घेऊनच येतात मनात. मग कविते शीर्षक आहे, मालवणी कविता आहे, लगीन आणि हिशोब. आता लग्न सराई सध्या सुरूच होणार आहे, आता म्हणजे झालेली आहे, तर म्हणून आपण ही कविता आज घेतली आहे मालवणी भाषा दिवस या निमित्त. लगीन आणि हिशोब, मालवणी कविता. लगीन म्हटला की लांबची जवळ येतात, लगीन म्हटला की लांबची जवळ येतात, पण कोण जवळची मनान लांब असतात. लगीन म्हटला की लांबची जवळ येतात, पण कोण जवळची मनान लांब असतात. कोण लांबसून आनंदान कर्तव्य म्हणून येतात, कोण लांब लांबसून आनंदान कर्तव्य म्हणून येतात, तर कोण आनंदात नाईलाज म्हणून सामील होतात, तर कोण आनंदात नाईलाज म्हणून सामील होतात. लगीन या निमित्त ठरता, दुसऱ्यावर लक्ष असतं. लगीन या निमित्त ठरता, दुसऱ्यावर म्हणजे एकमेकांवर, दुसऱ्यावर लक्ष असता. एक दुसऱ्याच्या बारीक कामाची नोंद ठेवली जाता, एक दुसऱ्याच्या बारीक कामाची नोंद ठेवली जाता. मोकळ्या मनान येणत नाही, मोकळ्या मनान येणत नाही, येतत जुने हिशोब घेऊन. मोकळ्या मनान येणत नाही, येतत जुने हिशोब घेऊन, जातत पुन्हा नव्या हिशोबाची पाना मनात साठवून, जातत पुन्हा नव्या हिशोबाची पाना मनात साठवून.
खूप वेळा लगीन ज्यांचा असता, खूप वेळा लगीन ज्यांचा असता तो ती हिशोबातच नसता. खूप वेळा लगीन ज्यांचा असता तो ती हिशोबात नसता. दुसऱ्याच्या रागान विनाकारण येळ मात्र नसता. दुसऱ्याच्या रागान विनाकारण येळ मात्र नासता. जवळ येऊनही खुशाल, जवळ येऊनही खुलान बोलीभाषा नाय होणार. जवळ येऊनही खुलान म्हणजे मनापासून, जवळ येऊनही खुलान बोलीभाषा नाय होणार. मुद्दाम वरच्यावर एकमेकाची भेट नाही घडणार. अशा समारंभाशिवाय मुद्दाम वरच्यावर एकमेकांची भेट नाही घडणार. प्रत्येकाक आनंदाचे क्षण मोजकेच मिळतात आपल्या आयुष्यात. प्रत्येकाक आनंदाचे क्षण मोजकेच मिळतात. किती जण इगो करून तेच फुकट घालवतात. किती जण इगो करून तेच फुकट घालवतात. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानून आनंदी राहायचा. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानून आनंदी राहायचा. जाताना खंय कोणाक काय नेवचा, जाताना खंय कोणाक काय नेवचा. आपले साधू संत सगळे जे समाजपुरुषांनी तेच सांगितलंय, खाली हातान येतो आणि खाली हातान जातो. मग कसले वाद, कसले रागलोभ. कवितेत थोडक्यात तेच सांगायचा प्रयत्न केलाय. कविता तुमका आवडली नक्की लाईक करा, कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना इगो असले तर नक्कीच पाठवा, पण इतरांनाही पाठवा. आणि काय सूचना असेल तर करा. तसेच चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचं राहिला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या कमेंट हे सगळं करण्याचं बळ वाढवतात, तेव्हा त्या करायला विसरू नका, द्यायला लाईक कमेंट. आता परत भेटू आपण एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.